महाराष्ट्राचा वन विभाग वन्य प्राणी बचाव कार्यासाठी विविध धोरणांवर काम करीत आहे. या सजीव जीवसृष्टीला जेवढा मानव महत्त्वाचा आहे तितकेच किंबहुना त्याहून अधिक महत्त्वाचे आहेत प्राणी. अन्न साखळीचा जर आपण विचार केला तर आपल्याला याचं महत्त्व जास्त अधोरेखित होईल. बरेचदा वन्य प्राणी चुकून मानवी वस्तीत येतात. अशावेळी नागरिकांकडून वन विभागाला माहिती मिळताच वन विभाग तात्काळ त्या जागी पोहोचून नागरिकांना अपाय न होता वस्तीत शिरलेल्या प्राण्याला तेथून सुखरूप त्यांच्या अधिवासात सोडण्यात येते. पण हे काम वाटते तितके सोपे मुळीच नाही. बरेचदा या वन्य प्राण्यांना इजा होत असते, अपघात होत असतात, तेव्हा त्यांच्यावर त्वरित उपचार होणं गरजेचं असतं. ही गरज लक्षात घेऊन भारतातील प्रथम ॲनिमल ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर हे वन विभागाचं मुख्यालय असलेल्या नागपूर येथे सुरू करण्यात आलं. या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये डॉक्टर्स आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांची फौज ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत असते. जखमी असलेल्या वन्यजीवांवर येथे तात्काळ उपचार व्हायला सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा देखील उपलब्ध आहेत. भारतातील पहिलं वन्यजीव हार्ट ट्रान्सप्लांट सुद्धा या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरला झालंय, हे विशेष. नागपूर येथील ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये आजवर साडेपाच हजार वन्य प्राणी आणि पक्ष्यांवर उपचार झालेला असून सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक प्राण्यांना अधिवासात मुक्त करण्यात यंत्रणेला यश प्राप्त झालंय. याच धर्तीवर महाराष्ट्रात अकरा असे ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर प्रस्तावित आहेत. महाराष्ट्राचा वन विभाग केवळ वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनापुरताच मर्यादित नसून वन्य प्राणी बचाव आणि संवर्धन कार्यात देखील तितकीच उल्लेखनीय कामगिरी करत आहे. ही कामं करताना विभागाला योग्य ती अत्याधुनिक संसाधनं पुरवणं, जेणेकरून कार्य चोखरित्या पूर्ण होऊन प्रणाली सशक्त होईल, यासाठी जातीनं लक्ष घालत आहेत ते महाराष्ट्राचे माननीय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. कुठलीही सरकारी यंत्रणा आपले शंभर टक्के योगदान तेव्हाच देऊ शकते जेव्हा नागरिक त्यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या समजतील. तर आपणही सजग राहा. वस्तीत शिरलेला वन्य प्राणी, घराजवळ अथवा रस्त्यावर जखमी अवस्थेत पडलेला प्राणी किंवा पक्षी, वनक्षेत्रात पेटलेला वणवा आणि वन्य प्राण्यांच्या तस्करी संदर्भात कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ वन विभागाच्या हेल्पलाईन नंबरवर त्या संदर्भात माहिती द्या.